Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील दैनंदिन दोनशे ते सव्वा दोनशे टन कचरा उठाव करण्यात येतो. आता आरोग्य विभागाच्या यंत्रणेमध्ये सुधारणा करून शहरातील शंभर टक्के कचरा उठावाचं नियोजन करण्यात आलंय. वेळेत येत नसलेल्या टिप्पर चालकांवर दंडात्मक कारवाई होणार आहे. बुद्ध गार्डनमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले असून दुपारच्या सत्रातही टिप्परमध्ये डिझेल भरण्याची सोय करण्यात आली आहे. यासह विविध उपाययोजना राबवून शहरातील कचऱ्याचा शंभर टक्के उठाव होईल असं महापालिका प्रशासनाचं नियोजन आहे. Kolhapur शहरातील कचरा उठाव आणि कचऱ्याची निर्गत हे विषय सध्या गाजतायत. शहराच्या सर्वच प्रवेशद्वारात कचऱ्याचे ढीग, त्याचबरोबर ठिकठिकाणी रस्त्याकडेला टाकला जाणारा कचरा यामुळे शहराला बकाल स्वरूप प्राप्त झालंय. या प्रश्नावर महापालिका प्रशासनावरही टीकेची झोड उठतीये. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं शहरातील शंभर टक्के कचरा उठावाचं नियोजन केलंय. महापालिका प्रशासन के मंजुलक्ष्मी यांनी बुद्ध गार्डनमध्ये पाहणी करून आरोग्य विभागाच्या कचरा संकलन प्रक्रियेमध्ये तातडीनं सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार कचरा उठावासाठी एकशे पंच्याऐंशी टिपर कार्यरत ठेवण्यात आले आहेत. त्यापैकी आठ ते दहा टिपर राखीव ठेवण्यात आले असून एखादी टिपर बंद पडली तर त्या ठिकाणी राखीव गाडी पाठवण्यात येणार आहे. दररोज सकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत सर्व टिपर भागात जातील याची दक्षता घेण्यात आली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी सकाळी सव्वा सहा ते साडेसात वाजेपर्यंत उघड्यावर पडणारा कचरा आरोग्य विभागामार्फत उठाव केला जातो. त्यानंतर घरगुती कचरा गोळा करण्यात येतोय. सकाळी उठाव केलेल्या कचरा संकलन आयशर ट्रकद्वारे करण्यासाठी या ट्रकची दुरुस्ती प्रक्रिया पूर्ण केली आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रिकल टिपरचाही कचरा उठावासाठी वापर करण्यात येतोय. यापूर्वी एकच सुपरवायझर सर्व टिपरचं नियोजन करत होता, पण पंधरा फेब्रुवारीपासून सहा कंपनींच्या समन्वयासाठी तीन मुकादमांची नियुक्ती केली आहे. तसंच जे ऑटो टिपर चालक वेळेवर येत नाहीत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. सकाळी डिझेल अभावी टिपर उशिरा जाऊ नयेत यासाठी दुपारच्या सत्रात डिझेलचं वितरण सुरू करण्याचं नियोजन झालंय. येत्या पंधरा दिवसात सर्व टिपरची यंत्रणा अधिक सक्षम करण्यात येणार असून शहरातील शंभर टक्के कचऱ्याचा उठाव होईल अशी अपेक्षा प्रशासनानं व्यक्त केली आहे.